हॅलो नमस्कार, चव पुनमच्या हातची या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा नव्याने नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, लबाबदार सोयाबीन रस्सा. तर मस्त झणझणीत आणि घरच्या घरी हॉटेलसारखी चव. तर आता बघूया आपण रेसिपी, रेसिपीसाठी लागणारी साहित्य, सामानं. तर माय छोटे सोयाबीन घेतलेले आहेत, ते अगोदर मी भिजत ठेवलेले वीस ते तीस मिनटं. सुका खोबरा मी किसून घेतला आहे, अद्रक, तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण, लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन कांदा चिरून घेतलेला आहे आणि टॅमॅटो दोन लांब लांब चिरून घेतले. तर सर्वात प्रथम आपल्याला वाटण करण्यासाठी मी खोबरा भाजून घेते. तर एका कढईमध्ये गरम झाल्याच्या नंतर जे किसून घेतलेला खोबरा आहे तो अगोदर ह्यामध्ये आपण भाजून घेऊया. खोबऱ्याचा थोडाफार सुगंध म्हणजेच थोडाफार गुलाबी रंग आला की त्यामध्ये थोडेसे एक चम्मच धने टाकून त्याला देखील आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे कढईत. त्यानंतर आपल्याला आपण जे काढलेलं लसूण, हिरव्या मिरच्या आणि अद्रक याला देखील चांगलं ह्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर कलर बघू शकता की खोबऱ्याचा चेंज झालेला आहे, मस्त लाल गोल्डन रंग होत आलेला आहे. जास्त आपल्याला त्याला भाजायचं नाही, जळवायचं नाही, करपवायचं नाही आहे. फास्ट गॅसवरती अजिबात याला भाजून नाही घ्यायचं, स्लोवरतीच याला दोन चार मिनटं असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित खोबरा भाजला जातो, कुरकुरीत असा खोबरा झालेला. तर आता मी याला एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेणार आहे. वाटण थंड करायला ठेवलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये कांदे टाकून घ्यायचे. माझ्याकडून चुकी झाली, मी डायरेक्ट बारीक कांदे कापले. तुम्ही असे ओबडधोबड कांदे कापून देखील मस्तपैकी याचा प्युरी करू शकता. तर कांद्याची प्युरी करून झालेली. त्यानंतर जे टॅमॅटो दोन मी चिरून ठेवलेले ते देखील ह्याच भांड्यामध्ये मी वाटून घेतलेले आहेत. त्याची देखील मऊसूत अशी प्युरी करून घेतली.
त्या तोपर्यंत मसाला देखील आपला वाटणाचा थंड झालेला होता, तो पण मी बारीक असा वाटून घेतलेला आहे मिक्सरच्या जारमध्ये. सर्व मसाले वाटून झाल्याच्या नंतर कढई ठेवलेली फ्राय पॅन गॅसवरती तेल टाकून मस्तपैकी गरम करून घेतलेलं, त्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पाने तडतडून घेतले. लाल मिरची पावडर तुमच्या तिखटनुसार तुम्ही ह्यामध्ये व्यवस्थित तेलात फ्राय करून घेऊ शकता. मसाला स्लो फ्लेमवरतीच भाजायचा आहे. त्यानंतर कांद्याची प्युरी ह्यामध्ये आपल्याला टाकून घेऊन ती देखील मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याचा वास जाईपर्यंत आपल्याला चांगला याचा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाल्याच्या नंतर टॅमॅटोची जी प्युरी केली आहे ती देखील आपल्याला चांगली ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, फ्राय करायची आहे. कारण कच्चेच टॅमॅटो आपण मिक्सरच्या जारमधून काढून घेतले म्हणून तेलामध्ये चांगले याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदे आणि टॅमॅटो मस्तपैकी छान तेलात झालेले आहेत शिजवून. त्यानंतर जे आपण वाटण केलेलं आहे ते देखील आपल्याला मस्तपैकी ह्या मसाल्यामध्ये नीट भाजून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं. छानपैकी याला तेलाची तरी येईपर्यंत दोन चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चार मिनिटांनी तेलाची तरी थोडी थोडी आलेली होती, वरून मी कसुरी मेथी टाकून पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेतलेलं आहे. तर मसाला शिजायला आपल्याला पाच ते सहा मिनटं लागतोच. मस्त तेलाची तरी आली म्हणजे सुगंध आणि चव देखील हॉटेलसारखी लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चम्मच हळद, हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही मसाला बघू शकता वाटण की मस्तपैकी तरीनी मस्त असा खमंग झालेला आहे.
त्यानंतर थोडासा जिरा आणि धनिया पावडर मी यामध्ये ॲड करून मिक्स करून घेतलेली आहे. सुगंध लय भन्नाट येत होता जेव्हा वाटण ह्यामध्ये तेलामध्ये टाकल्याच्या नंतर. नंतर आपण जे सोयाबीन भिजत घातलेले वीस ते पंधरा मिनटं मी सोयाबीन भिजत ठेवलेली, ती व्यवस्थित नरम झालेली. छोटे छोटे सोयाबीन होते, मोठे असले तर तुम्ही त्याचे दोन दोन तुकडे देखील करू शकता. छोटे असल्यामुळे मी तसेच टाकून मस्त वाटणामध्ये पहिला अगोदर मिक्स करून घेतली. त्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी, जेवढा रसा लपथपीत ठेवायचा आहे त्या अंदाजे तुम्ही पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता. मी दोन वाटी पाणी ह्यामध्ये ॲड करून घेतलेले, सर्व सोयाबीन मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. तर मस्त अशी सोयाबीन शिजलेले होते आणि चव त्याची टेस्ट मस्त हॉटेलसारखी अशी भन्नाट येत होती. वाटणच आपलं मेन होतं. तर तुम्ही अशा प्रकारे ही सोयाबीनची लबाबदार रेसिपी बनवा आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. वरून मी कोथिंबीर चिरून घेतलेली टाकली आणि शेवटी गरम मसाला मस्तपैकी त्याचा स्वाद वरून येण्यासाठी गरम मसाला शेवटी टाकून घेतलेला. आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना thank you so much माझा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी. भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.